अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामी प्रकट दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. इसवी सन चौदाशे एकोणसाठच्या सुमारास माघ वद्य एक शके तेराशे ऐंशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. ह्या कर्दळीवनात महाराजांनी सुमारे तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. ह्या काळात मुंग्यांनी त्यांच्याभोवती वारूळ निर्माण केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्ताच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. आपल्या हातून हा महापुरुष जखमी झाला ह्या विचाराने उद्धवला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तासाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धव उद्धवला उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. जेथून ते कलकत्त्यास गेले तेथून ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांनीच श्री स्वामींच्या बालस्वरूपातील प्रकट दिनाची कथा सांगितली. ती अशी: शेकडो वर्षापूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस छेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा होता. तो मुलगा कोणाबरोबरही मिसळायचा नाही. तर तेथून थोड्याशा अंतरावर पडक्या जागेत खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. विजयसिंह विजयसिंह खिशात खूप साऱ्या गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. तो मुलगा गणपतीलाच आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवर घेऊन खेळायचा.
काही दिवसानंतर त्या परमात्म्या परमात्म्याला पण परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंहाला निमित्त बनवून आपला आविष्कार दाखवला. तो दिवस होता चैत्र मास शुद्ध द्वितीया. विजयसिंग नेहमीप्रमाणे या दिवशी सुद्धा तिथे गेला. गणपतीबरोबर खेळू लागला. मात्र अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय, आज यांनाही खेळायलाच हवं. स्वतःजवळच्या सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर टाकून तो म्हणाला, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. हे शब्द विजयसिंगच्या तोंडातून निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले. कोणाला काहीच कळत नव्हते. ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ती सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी धरणी दु दुभंगून धरणी दुभंगून आठ वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली. ते दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ होते. विजयसिंग गोट्या खेळत खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन ते तेथून लुप्त झाले. तर तुम्हाला तर तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिनाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.